News Marathi Baana, लढूया मराठी अस्मितेसाठी, आपला आवाज आपली वृत्तवाहिनी. आज पुण्यामध्ये केंद्रीय न्यायमंत्री रामदास आठवले यांची पत्रकार परिषद संपन्न झाली आहे. यावेळी त्यांनी देशातील आणि राज्यातील राजकीय घडामोडींवर भाष्य केले. यावेळी त्यांनी केंद्र सरकारने पारित केलेल्या कृषी विधेयक बिलावर आपलं मत मांडलंय. हे कृषी बिल शेतकरी हिताचं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मात्र शेतकरी करत असलेल्या आंदोलनामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी केंद्र सरकारने चर्चेचे दरवाजे खुले केले असल्याचं ते म्हणाले.
घेण्याचा कोणी अट्टाहास विनाकारण करू नये, कारण कोरोना जो आहे तो वाढू नये ही सगळ्यांची इच्छा असली पाहिजे. आणि कोळसे पाटील हे तसे अनुभवी नेते आहेत, अनुभवी जज राहिलेले आहेत, त्यामुळं त्यांचं म्हणणं असेल की ते मिळाली पाहिजे परवानगी, पण सध्या अशा सभांना तशी परवानगी पन्नास लोकांच्या शिवाय जास्त लोकांना परवानगी मिळत नाही आहे. त्यामुळं आपण त्या ठिकाणी सभाच घेऊ नये असं माझं पक्षाचं मत आहे, माझं मत आहे. यावेळेला लोकांना तिथं त्रास देऊ नये, कुणाला त्याचा संसर्ग होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. त्यामुळं सभा तिथं कोणाला परवानगी देऊ नये असं माझं मत आहे.
जर सर त्यांनी ऑनलाईन घेतलं, एल्गार परिषद जर ऑनलाईन घेतलं.
ना ऑनलाईन घेतलं तर काही अडचण नाही ना. जर ऑनलाईन कुणाला एखादा वेबिनार घेण्याचा अधिकार आहे. त्यामुळं भीमा कोरेगावच्या संबंधामध्ये दोन हजार अठरामध्ये जो काय प्रकार घडला होता त्याच्या अगोदर एल्गार परिषद जी आहे ती एल्गार परिषद ही शनिवार वाड्यावर झाली होती. आणि त्यानंतर मग पण मी अनेक वेळेला माझी भूमिका मांडलेली आहे. एल्गार परिषदेमुळं ती दंगल झाली असं अजिबात नाही आहे. एल्गार परिषदेमध्ये काय नक्षलवादी कोणी असतील नसतील त्याची चौकशी पोलिसांनी केली आणि काही नक्षलवाद्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे. शहरी आतंक, शहरी नक्षलवाद आणि ग्रामीण नक्षलवाद, त्यामुळं नक्षलवादाला माझ्या पक्षाचा कडाडून विरोध आहे. आम्ही आंबेडकरवादी आहोत, आम्हाला अशा पद्धतीची हिंसा मान्य नाही आहे. त्यामुळं नक्षलवादी मुवमेंटला पॅन्थरच्या काळापासून आम्ही विरोध केलेला आहे. तर त्यामुळं मला असं वाटतं की दोन हजार अठरामध्ये झालेला प्रकार हा कधी यापूर्वी झाला नव्हता. मराठा समाजाने आम्हाला नेहमीच तिथं येण्या जाण्यासाठी कधी एखादा अनुचित प्रकार घडला असा अजिबात नाही आहे. दोन हजार अठराच्या अगोदर कधी एकदाही असा प्रकार घडला नाही. गेली पंचवीस तीस वर्षे आम्ही त्या ठिकाणी जात आहोत आणि त्या ठिकाणी जर सुरुवातीला तर शंभर लोक दोन.